नमस्कार मित्र हो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे की ती एका फक्त शिक्षकाच्या विचाराने एक विद्यार्थी एवढा प्रेरित होतो की तो एक दिवशी भारताचा सगळ्यात मोठा वैज्ञानिक म्हणून नावाने प्रसिद्ध होतो. हो मित्रांनो, अशीच एक गोष्ट आहे की जो आज आपल्या भारताचा पहिला पहिले मिसाईल मॅन म्हणून किंवा पहिले वै महान वैज्ञानिक म्हणून त्यांचं नाव आज प्रामुख्याने घेतलं जातं. मित्रांनो, आज आज दिनांक पंधरा ऑक्टोबर, आज त्यांचे जन्मतिथी किंवा त्यांची आज जयंती. मित्रांनो, या दिवशी या दिव या जयंतीच्या निमित्ताने आज मी तुम्हाला त्यांच्या जीवनावरील एक शाळेमधील झालेली प्रत्यक्ष घटना म्हणा किंवा एक एखादी गोष्ट म्हणा किंवा एखादा विषय म्हणा, मी आज ते तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एकदा काय झालं, रामेश्वर नावाच्या शाळेमध्ये A P J doctor A P J Abdul Kalam शिकत होते आणि त्यांचे शिक्षक त्यांना शिकवत असताना त्यांच्या वर्गामध्ये फळ्यावरती त्यांना पक्षी हवेत कसे उडतात त्याच्याबद्दल त्यांना सांगत होते. आणि ते सांगत असताना त्यांनी फळ्यावर वेगवेगळ्या पक्ष्यांचे चित्र काढून दिले. त्यावेळी त्या मधून त्यांना अनेक स्पष्टीकरणे दिले, त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला. पक्ष्यांचं उडणं कसं आहे, पक्षी कसे उडतात याबद्दल त्यांनी भरपूर असं त्यांना सांगितलं. पण मित्रांनो, बऱ्याचशा मुलांना काही गोष्टी समजल्या, काहींना नाही समजल्या. त्यामध्ये अब्दुल कला कलाम यांच्या डोळ्यामध्ये मात्र कुठेही समजल्याचं काही चिन्ह दिसत नव्हतं. तर शिक्षक म्हणाले, ठीक आहे बाळांनो, तुम्ही काय करा, आता इथं नाही समजत मी तुम्हाला, तर उद्या काय करतो, एका नदीच्या किनाऱ्यावरती घेऊन जातो आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष मी तुम्हाला समजावून सांगतो की पक्षी हवेत कशा पद्धतीने उडतात, त्यांचं नेमकं का बरं उडतात, या पद्धतीने मी सांगतो. दुसऱ्या दिवशी सगळे विद्यार्थी शाळेत वेळेवरती आले आणि त्यांचे शिक्षक त्यांना ते सगळ्यांना नदीवरती एका मोकळ्या मैदानात घेऊन गेले आणि त्या ठिकाणावरून त्यांनी सांगितलं की पक्ष्यांचे निरीक्षण करायला लावले, पक्षी हवेत कसे उडतात, कसे फिरतात, कसे राहतात या सर्व सांगत असताना प्रत्येक विद्यार्थ्याला त्या विद्यार्थ्याला त्यांनी सांगितले निरीक्षण करायचे. मित्रांनो, निरीक्षण करत असताना ए पी जे अब्दुल कलाम यांनी त्या ठिकाणी खूप महत्त्वाचं असं त्यांना एक ज्ञात झालं किंवा ते त्यांनी त्यांनी म्हणाले की विज्ञान म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर प्रत्यक्ष अनुभव आणि निरीक्षण तितकेच महत्त्वाचे आहे, हे विज्ञानामध्ये आपल्याला शिकायला मिळते मित्रांनो. तर त्यावेळेस त्यांनीच एक त्या ठिकाणी एक ठाम निर्णय केला, एक निश्चय केला की मी या याच्यामध्ये खूप मोठा होईल किंवा एक मोठा सायंटिस्ट बनल आणि पुढे चालून मित्रांनो ते एक मिसाईल. मित्रांनो, या गोष्टीतून एक खूप मोठी अशी म्हणजे आपल्याला शिकायला मिळतं की ते नेहमी म्हणायचे, एखादा चांगला शिक्षक एखाद्या विद्यार्थ्याचे पूर्ण आयुष्य बदलवतो, एखाद्या चांगल्या धड्यातून त्या विद्यार्थ्याचे पूर्ण आयुष्य बदलतो, हे बदलतो, हे नेहमी A P doctor A P J Abdul Kalam म्हणत असायचे.